त्रैलोक्यातील सर्व तीर्थक्षेत्र आईच्या चरणामध्ये सामावलेले असून जन्मांतरीची सर्व पापे मातृसेवेने नष्ट होतात. सर्व धर्माचे सार आई वडिलांच्या सेवेत असून दांभिकपणे धार्मिकतेचे अवडंबर करण्यापेक्षा प्रत्येकाने घरातील वृद्ध माता पित्यांची सेवा करून जीवन कृतार्थ बनवावे, असे आवाहन करंजी घाट येथील हनुमान देवस्थानचे मठाधिपती महंत ज्ञानेश्वर माऊली कराळे यांनी केले आहे. करंजी येथील आदर्श शिक्षक विजय अकोलकर यांच्या मातोश्री जनाबाई तुळजाराम अकोलकर यांचे निधन झाले. स्मृतिप्रित्यर्थ अकोलकर परिवाराने जिल्हा परिषद प्राथमिक केंद्र शाळा परिसरात एकावन्न बहुउपयोगी वृक्षांचे रोपण महंत कराळे महाराज, महंत शंकर महाराज ससे, कल्याण महाराज शिंदे यांच्यासह विविध प्रमुख मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. आईच्या स्मृती चिरंतन डोळ्यापुढे राहाव्यात व वृक्षाची सेवा करताना त्यामध्ये मातृभक्तीचे भाव ठेवूनच सेवा करण्याचा योग वारंवार घडावा म्हणून आगळावेगळा उपक्रम अकोलकर कुटुंबाकडून राबवण्यात आलाय. या वृक्षारोपण कार्यक्रमाप्रसंगी ज्येष्ठ नेते सुनील साखरे, वृद्धेश्वर साखर कारखान्याचे संचालक शरद अकोलकर, संचालक सुभाष अकोलकर, माजी चेअरमन अशोक अकोलकर, सरपंच रफिक शेख, माजी सरपंच शिवाजी भाकरे, चेअरमन बाळासाहेब अकोलकर, माजी चेअरमन महादेव अकोलकर, रावसाहेब क्षीरसागर, आसाराम अकोलकर, बंडू अकोलकर, भानुदास अकोलकर, सखाराम शेत्रे, रूपचंद अकोलकर, उपसरपंच गणेश अकोलकर, ग्रामपंचायत सदस्य अभय गुगळे, नवनाथ आरोळे, राहुल अकोलकर, रघुनाथ अकोलकर, लहानू अकोलकर, रोहित अकोलकर, बाबासाहेब गाडेकर, विवेक मोरे, विश्वास शेत्रे, संचालक संतोष अकोलकर, नंदकुमार अकोलकर, प्रशांत अकोलकर, रवींद्र अकोलकर, दीपक जिवडे, गोपीनाथ अकोलकर, बाबासाहेब मोरे, भाऊ वायरमन, डॉक्टर काशीनाथ ससाने, मुरलीधर शिंदे, रंगनाथ आंधळे, मच्छिंद्र ढमाळ, गोपीनाथ अकोलकर, मुरलीधर मोरे यांच्यासह प्राथमिक शाळेचे मुख्याध्यापिका, शिक्षिका व ग्रामस्थ उपस्थित होते. या वृक्षारोपण कार्यक्रमाचे नियोजन शिक्षक नेते विजय तुळजाराम अकोलकर, महादेव तुळजाराम अकोलकर, कानिफ तुळजाराम अकोलकर, गोरक्षनाथ तुळजाराम अकोलकर, राजेंद्र तुळजाराम अकोलकर, डॉक्टर संजय तुळजाराम अकोलकर यांनी केले होते. प्रतिनिधी मयूर मुखेकर, करंजी.
वैकुंठवासी श्रीमती जनाबाई तुळजाराम अकोलकर यांच्या स्मृती प्रित्यर्थ त्यांचे सर्व चिरंजीव, त्या चिरंजीवाने करंजी मराठी शाळेच्या समोर एक स्तुत्य कार्यक्रम आज केला की वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे, ज्या जगद्गुरु तुकोबारायांनी म्हटले, वृक्षाची लागवड, वृक्षारोपण कार्यक्रम आज या ठिकाणी सर्व पूर्ण करंजी ग्रामस्थाच्या समक्ष अशा प्रकारचा झाला. जीवनामध्ये आई आणि वृक्ष याचं सादृश्य शास्त्रामध्ये दाखवलेलं आहे.
आई जसं आपल्या संपूर्ण जीवाची संपत्ती, माऊलीने फार सुंदर लिहिलंय, अंगाजीवीची संपत्ती वेचुनी करी बाळाची पाळती, परी जीवे उभणे स्थिती न देखी माय. संपूर्ण संपत्ती नष्ट करते शरीराची आणि कुणाला देते? मुलांना देते. तसंच वृक्षही आपलं संपूर्ण जीवन उन्हामध्ये, पावसामध्ये, थंडीमध्ये ठेवून सर्व समाजाला सावली देते, फळ देते आणि महत्वाचं ऑक्सिजन देते. ऑक्सिजन देण्यामध्ये सर्वश्रेष्ठ वड आहे, वड आणि पिंपळ चोवीस तास ऑक्सिजन देतो. म्हणून या आमच्या श्रीमती जनाबाईच्या सुपुत्राने वडाचं रोप आणून स्तुत्य अशा प्रकारचा समर्पक कार्यक्रम राबवला, त्याबद्दल त्यांना मी धन्यवाद देतो आणि थांबतो.
या ठिकाणी करंजी गावामध्ये एका आदर्श मातेच्या स्मरणार्थ अकोलकर कुटुंबियाने राबवलेला उपक्रम अतिशय सुंदर अशा प्रकारचा आहे. आताच माऊलीने देखील वृक्षांचं फार सुंदर वर्णन या ठिकाणी केलं. पण जगद्गुरु तुकोबाराय असं म्हणतायत, वृक्षवल्ली आम्हा सोयरे. तर खऱ्या अर्थाने वृक्ष आपले सोयरे आहेत आणि म्हणून सामान्यपणे वृक्ष झालेल्या जीवनामध्ये जर आपल्याला आनंद मिळवायचा असेल तर खऱ्या अर्थाने जन आणि वृक्ष हेच फार महत्त्वाचे आहेत. आणि म्हणून वृक्षांचं फार मोठं वर्णन आपल्याला करता येईल, परंतु तरी देखील या मातेनं जाताना देखील मला वाटतं गावाला, परिसराला ऑक्सिजनची सुविधा निर्माण करून दिली. अशा प्रकारची एक आदर्श माता आणि त्या मातेच्या स्मरणार्थ केलेला हा उपक्रम खरं तर समाजाने अशा आदर्श उपक्रमाचा पायंडा किंवा खऱ्या अर्थाने आदर्श घेतला पाहिजे. आणि भविष्यामध्ये मला वाटतं, मी नेहमी सांगत असतो की जसं कावळा आहे, दशक्रिया विधीच्या निमित्ताने कावळा ओरडतो, काव काव कावळा, आणि तो असं म्हणत असतो एक तरी काव काव कावळा आणि मरायच्या अगोदर एक तरी झाड लावा, अशा प्रकारचे कावळ्याची आपल्याला स्फूर्ती असते. आणि म्हणून पुनश्च एकदा या उपक्रमाला शुभेच्छा या ठिकाणी व्यक्त करतो. भविष्यामध्ये एका मातेचं काम काय असू शकतं तर सर्व समाजाला सावली देण्याचं काम खऱ्या अर्थाने माता करते आणि म्हणून वृक्षाच्या रूपाने होईना भविष्यामध्ये सावलीचं फार मोठं काम या अकोलकर कुटुंबियांनी केलं. त्यांना मनापासून या ठिकाणी धन्यवाद देतो आणि या ठिकाणी थांबतो.
आज या ठिकाणी कैलासवासी जनाबाई तुळजारामजी अकोलकर बाई यांच्या स्मरणार्थ त्यांचे चिरंजीव अकोलकर विजय गुरुजी, महादेवराव अकोलकर, कानिफराव अकोलकर आणि सर्व बंधू यांनी एक स्तुत्य उपक्रम या ठिकाणी राबवलेला आहे. आपल्या मानवी जीवनामध्ये निसर्गाचं, झाडाचं किती महत्त्व आहे हे सर्वजण आपण जाणतो आणि म्हणून सर्व समाज उपयोगी असं काम काही करायचं असेल तर वृक्ष लागवडीचं या ठिकाणी केलं पाहिजे.
विजय गुरुजी अकोलकर यांना याबाबत निश्चितच धन्यवाद दिले पाहिजे. त्यांनी या पाठीमागे आपल्या मारुती महादेव मंदिराच्या पाठीमागे तीन वडाचे झाडं आणि स्मशानभूमीच्या आतमध्ये एक वडाचं झाड लावलेलं आहे आणि ते आता चांगल्या प्रकारे त्या ठिकाणी रोपलेले आहे. म्हणजे एक वेगळी दृष्टी असणारं हे एक व्यक्तिमत्व आहे आणि सामाजिक कार्यामध्ये त्यांच्या आईवडिलांनी जो त्यांना वारसा घालून दिला, त्या संस्कार केले, त्या निमित्तानं ते सर्वजण बंधू यापुढे समाजामध्ये वागत आहेत, त्याप्रमाणे कार्य करीत आहेत. त्यांच्या या कार्याला मी या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि या झाडाच्या रूपानं बाईंनी निश्चितपणे आपल्या सर्वांना या ठिकाणी झाडाखाली आसरा दिलेला आहे असं समजतो आणि या ठिकाणी थांबतो.
आज कैलासवासी जनाबाई तुळजारामजी अकोलकर यांच्या स्मरणार्थ विजय अकोलकर गुरुजी असतील, महादेवराव अकोलकर, कानिफराव अकोलकर आणि सर्वच बंधू यांनी एक स्तुत्य उपक्रम राबवलेला आहे. प्रत्येक मानवासहित सर्व प्राण्यांना प्राणवायूची गरज असते, म्हणजे ऑक्सिजनची गरज असते आणि या ठिकाणी वडाची झाडं त्या लावून कायमस्वरूपी ऑक्सिजन मिळण्याची व्यवस्था त्या निमित्ताने केलेली आहे. निश्चितपणे मरावे परी ऑक्सिजन रूपी उरावे असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. निश्चितपणे त्या व्यक्तीला त्या व्यक्तीच्या स्मरणार्थ लावलेली ही आठवण दीर्घकाळ समाजासाठी निश्चितपणे उपयोगी राहील. या ठिकाणी या संपूर्ण कुटुंबाचं मी या ठिकाणी निश्चितपणे हा उपक्रम राबवल्याबद्दल त्यांचं कौतुक करतो आणि कैलासवासी बाईंना या ठिकाणी चिरशांती लाभो अशी उत्तरेश्वर चरणी प्रार्थना करतो आणि.